सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीच्या अनुषंगानं शासन आणि जिल्हा प्रशासनात हालचाली गतिमान झाल्या आहेत. यामध्ये जिल्हा परिषद सदस्य संख्या निश्चित करण्यासाठी जिल्हा व तालुका निहाय माहिती ग्रामविकास विभागानं मागितली आहे. शुक्रवारी रात्री उशिरा याबाबतचे पत्र जिल्हाधिकारी कार्यालयात प्राप्त झालंय. त्यानुसार प्रशासनानं माहिती गोळा करून शासनाकडे पाठवली आहे. जिल्हा परिषदेची सदस्य संख्या निश्चित करण्यासाठी तालुका निहाय लोकसंख्येची माहिती ग्रामविकास विभागानं तात्काळ मागितली आहे. त्यानंतर पंचायत समितीची सदस्य संख्या निश्चित होणार आहे. काही ग्रामपंचायती शहरी भागात समाविष्ट झालेल्या आहेत, काही गावांचे तालुके बदललेले आहेत, काही गट ग्रामपंचायतीचं विभाजन होऊन स्वतंत्र ग्रामपंचायती अस्तित्वात आलेल्या आहेत. काही तालुक्यात ग्रामपंचायतीच्या नगरपंचायती झाल्या आहेत. पुनर्वसनामुळे काही ग्रामपंचायती नव्यानं अस्तित्वात आलेल्या आहेत. त्यामुळे लोकसंख्येची सद्यस्थिती त्वरित मागितली आहे. जिल्ह्यातील संस्थांवर डिसेंबर 2021 पासून प्रशासक राजला सुरुवात झालेली आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेची मुदत संपली तिथं प्रशासकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदस्य संख्या निश्चिती, स्वरूप, प्रभाग रचना प्रसिद्धी, त्यावर हरकती व सूचना मागवणे, सुनावणी शिफारसीनंतर अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करणे, आरक्षण निश्चितीसाठी सोडत काढणे, त्यावरही हरकती सूचना मागवून अंतिम आरक्षण प्रसिद्ध करणे, मतदार यादीचा कार्यक्रम व त्यानंतर निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार आहे. त्यामुळं जिल्हा परिषदेची सदस्य संख्या निश्चित करून प्रारूप प्रभाग रचनेची कार्यवाही करण्याचे निर्देश आहेत. 2011च्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या 2,22,143 होती. पुरुष 14,35,728 तर महिला 13,86,415 होत्या. या लोकसंख्येत 14 वर्षात किमान 2 लाखांची वाढ होऊन 30 लाखांवर पोहोचली असल्याची शक्यता आहे. कारण गेल्या 14 वर्षात जिल्ह्यात लोकसंख्या गणनाच झाली नाही. 2022 पूर्वीची ओबीसी आरक्षणाची स्थिती कायम ठेवून 4 आठवड्यात निवडणूक अधिसूचना काढावी लागेल असा जाणकारांचा अंदाज आहे. त्यानुसार प्रशासनाकडून हालचाली सुरू झाल्या आहेत.